आपण महाराष्ट्रातील लोकप्रिय लावलेले आहेत ते आरोप अशा रीतीने रीतीनं की जसं काही पोलिसांची चौकशी रुपाला तेच करत आहे म्हणजे रुपाली ते रुपा आता पोलीस अधिकारी झालेले आहेत त्या चौकशी अधिकारी आहेत तपास अधिकारी त्याच अशी माहिती देतात

आणि रुपालिताई चेकाळ द्या का कारण रुपालिताईची आणि रोहिणीता याची किती मैत्रीपूर्वक संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रुपालिता एवढा चेकाळून बोलत आहे पण त्यांनी सत्य बोला ते बोलावं त्याच्याबद्दल बहुमत असण्याचं कारणच नाही आहे पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी याची चौकशी केल्यापेक्षा आता आता पोलीस करतायत एस आय टी बी टी कशाला करता चौकशी एस आय टी तुमच्या अंडर आहे तर केंद्र सरकारच्या अंदरची एखादी निसपूर संस्था म्हणजे सी बी आय वगैरे सारखंना चौकशी करा नाही लांबणारं प्रकरण जर असे येईल तर एसआयटी नाही करू शकत या संदर्भामध्ये त्यामुळे सी बी आयकडे चौकशी करा पण या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगावं की या महिलेची तक्रार आली आहे या मुलीची तक्रार आली आहे आणि ह्याच्यात आहे हे आत्ता जे माहिती देत आहे हे प्रायव्हेट आहे माझं प्रायव्हेट लाईफ आहे या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे तुम्हाला जर आणखी काही सांगायचं असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे गुन्हा दाखल करून त्याला रिसर कायदेसर कायदे मी म्हणणार आहे की असं केलं जाईल समाजाला हे अत्यंत घातक आहे तो माझा जावई असो का कोणी असो त्याला फाशी दिली पाहिजे त्याला दुसरी शिक्षा असता म्हणजे अशी माझी मागणी रह। राहणार आहे पण जे बदनाम करण्यासाठी जे सुरू असतं चित्राताईंच्या माध्यमातून जे आहे ते योग्य नाही आहे पोलिसांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी त्यातली रिटेल माहिती हेच जे आहे त्यांच्याजवळ पुरावे असतील कोणाची तक्रार असेल तर कोणाची तक्रार असेल तर नाही तर माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे हो त्यांनी असं पण सांग परंतु त्यांनी मीडियासमोर आणले नाही फक्त त्यांनी मीडियासमोर सांगितलं की असं असं त्यांच्या गुगल ड्राईव्हमध्ये भेटले नाही मिळाले असतील नाही मिळाले असेल ना, बरं चित्र का या काय नाव बायचं रुपा लिता येईल कसं काय माहिती आहे रुपाल येता येईल असेल ना नसरायचा कसा मंद तो असेलही पण मग या रुपालितायना काय माहिती आहे तर पोलिसांनी सांगावं ना पोलिसांनी रेसर गुन्हा दाखल करून सांगावं असं नाही खूप वारंवार असू शकतात माझ्या तुमचे अनेक फोटो असू शकतात ते माझं प्रायव्हेट लाईफ आहे गुन्हा जोपर्यंत माझ्यावर दाखल होत नाही जोपर्यंत माझ्याविषयी तक्रार दाखल होत नाही तोपर्यंत तो तो रुपा लेता येईल असं का पोलिसांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावलं पाहिजे त्याला योग्य ते कायदेशीर सक्षा झाली पाहिजे मरेपर्यंत त्या शिक्षा अशा लोकांना त्याच्या समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील मी जावयाचं समर्थन करणारा नाही परंतु रूपाने रूपांलेताई अशा स्वरूपाचे उद्योग पोलिसांनी पण करू नये पोलिसांनी यावं गुन्हा नोंद करावा पुण्या महिलेची तक्रार असेल तर ते सांगावं यामध्ये सगळं पहिल्या दिवसपासून पाहतो तर संशयाचं वातावरण आहे ताईंना मी सांगेल की जरा लोढा प्रकरणामध्ये लक्ष घाला जर नाशिकच्या रे प्रकरणामध्ये जे बहात्तर अधिकारी अडकले त्याच्यामध्ये लक्ष घाला तर राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा म्हटले की चौकशी करा साताऱ्याची जे मला माहिती मिळाली दोन माजी मंत्री वगैरे कोणी माजी मंत्र्याचा पुरोगावा काय जे असेल अजून आधी नाही त्याच्याकडे जर त्यांनी लक्ष घालावं हे जे महाराष्ट्रात प्रकरण घालतात ना ताई महिलांवर त्याच्या याच्याकडे लक्ष घाला ना दुसऱ्याच दिवशी झाल्या हगवाने प्रकरणात गेले असतात मला बरं वाटलं असतं ना अनेक प्रकरणात तिथं पोहोचत नाही बीडला पोहोचत नाही तिथं जायची ताकद नाही हिंमत नाही या ठिकाणी बाकी आले रो रु, रोहिणीतही आहे म्हणून रुपालीतही आल्या पण चौकशी करा ही प्रकरण सी बी आयकडे दिलं पाहिजे जर असं असेल तर खरं असेल तर गंभीर असेल तर दिलंच पाहिजे सोडता कामाने याच्यात कोण आहे ते शोधलं पाहिजे जे असतील त्यांना फाशी दिली पाहिजे परंतु निव्वळ पुरावे अभि बदलत राहतं ते योग्य होणार नाही सर्व बाजूंनी याची चौकशी करा बरोबर